MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन मोठ्या उत्साहात जल्लोषात करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त अणदूर गावचे सरपंच रामचंद्र दादा आलुरे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे, ग्रामपंचायत सदस्य बाळकृष्ण घोडके पाटील, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव आर एस गायकवाड सह संत रोहिदास महाराज जयंती कमिटी उत्सव अणदूर अध्यक्ष आर के राहुल कांबळे, उपाध्यक्ष सचिन कांबळे, सचिव किरण कांबळे, खजिनदार रवी टिळेकर, जयंती कमिटीचे मार्गदर्शक अंकुश कांबळे, सिकंदर अंगुले, इंद्रजित कांबळे, कार्यकर्ते अमित कांबळे, गणेश कांबळे, नितीन सुरवसे, प्रमोद कांबळे, तुकाराम कांबळे, गणेश कांबळे, गणपती कांबळे, सिकंदर कांबळे, गणू कांबळे, ओमकार धनशेट्टी, संस्कार धनशेट्टी, सामाजिक कार्यकर्ते रोहन दुधाळकर, कृष्णा लोंढेसह सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.